बालमित्रांनो, आता तुम्हीच सांगा हे काय आहे? बरोबर आहे, 1 रुपयाची नोट. आता याच्यावरून तुम्ही मला सांगायचं आहे की आज आपण कोणतं प्रकरण शिकणार आहोत. ही आहे 2 रुपयाची नोट. त्याच्यानंतर ही आहे 5 रुपयाची नोट. त्याच्यानंतर ही किती आहे? 10 रुपयाची नोट. त्याच्यानंतर ही किती आहे? बरोबर आहे, 20 रुपयाची नोट. नंतर ही आहे 50 रुपयाची नोट. त्यानंतर ही आहे 100 रुपयाची नोट. त्यानंतर ही किती रुपयाची नोट आहे? बरोबर आहे, 200 रुपयाची नोट. ही आहे 500 रुपयाची नोट आणि ही आहे 2000 रुपयाची नोट. यावरून नक्कीच तुम्हाला प्रकरणाचं नाव समजलं असेल. अगदी बरोबर आहे. आपण पाहणार आहोत पाचवी स्कॉलरशिपचं 22वं प्रकरण, नाणी आणि नोटा. अतिशय महत्त्वाचं आणि फार व्यावहारिक दृष्टीनं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं असलेलं प्रकरण आपण आज शिकणार आहोत. बरेच मुलं म्हणतात की आम्ही इतके वर्ष झालं शाळा शिकलोत, पण व्यवहारात ह्याचा काहीच उपयोग नाही. पण हे मात्र आज खोटं ठरणार आहे. बघा नमुना प्रश्न काय म्हणलंय. प्रश्न पहिला, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास 735 रुपये होतील? अगदी सोपा आहे. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत एकदा तरी येतोच बरं का मुलांनो. मग आल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तर हे जे सांगितलेली युक्ती आहे इथंच समजावून ती लक्षात ठेवा. 5, 10 आणि 20 यांची बेरीज करायची, ती किती आली? 35. आणि या 35नंच या 735ला भागायचं आणि भागल्यानंतर जे उत्तर येईल तेच उत्तर म्हणजे आपलं पर्याय क्रमांक होय. कसं होईल मग भागाकार? 7 5 35, इथं 7 1 7, 7 न 0ला भाग जात नाही म्हणून 3ला भाग जात नाही म्हणून 0, आणि पुन्हा 7 5 35, पुन्हा 5 1 5, 5 2 10 आणि नंतर 5 1 5. उत्तर आलं 21, म्हणजे पर्याय नंबर 2. समजला प्रश्न?
पहा बरं आता दुसरा प्रश्न. सलमाने दुकानदारास 500 रुपयाची एक नोट देऊन 120 रुपये या किमतीची एक कंपासपेटी आणि 245 रुपयांचे इतर शैक्षणिक साहित्य खरेदी केले, तर तिला किती रुपये परत मिळतील? आता बघा, हे गणित आणि व्यवहार एकच आहे की नाही, म्हणून छानपैकी या प्रकरणाचा अभ्यास करा. मग सलमानं एकूण किती रुपयाची खरेदी केली ते पहिल्यांदा काढावं लागेल. मग तिनं खरेदी केली 120 रुपयेचं कंपास आणि 245चं शैक्षणिक साहित्य मिळून झाले 365 रुपये. मग 500मधून 365 गेले, 135 रुपये उरले आणि जेवढे उरले तेवढेच परत मिळतील. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4. समजला हाही प्रश्न? पहा पुढचा प्रश्न काय म्हणले बघा, प्रतिमाने 100 रुपये सुटे करून घेतले. आता 100 रुपयाचं चिल्लर घेतलं, तेव्हा दुकानदाराने तिला 3 प्रकारच्या नोटा दिल्या. आता ती ॲटोतून आली होती आणि तिला 100 रुपये सुटे अर्जंट पाहिजे होते, म्हणून तिने दुकानदाराकडून चिल्लर करून घेतले. कोणत्याही प्रकारच्या 2 सारख्या नोटा मिळाल्या नाहीत. आता तिला कुठल्याच 2 सारख्या नोटा मिळाल्या नाहीत बरं का, 2पेक्षा जास्त मिळाल्या असतील. तिला एकूण 5 नोटा मिळाल्या. मग सगळ्या मिळून किती आहेत? 5 नोटा आहेत, खूप जास्त पण नाही आहे. हो बाबा 5च्या आहेत तसंही नाही, फक्त सगळ्या मिळून 5 नोटा आहेत. तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या? मग आता 5च आहेत नोटा म्हणल्यावर 10 रुपयाची नोट असेलच. मग 50 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये असं तर होऊ शकत नाही, कारण हे 4 नोटा झाल्या. 5 नोटा म्हणल्यावर 50ची एक नोट, 20ची एक नोट आणि 10च्या 3 नोटा म्हणल्यावर 100 होईल. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1, 10 रुपयाच्या 3 नोटा मिळतील. समजला हाही प्रश्न? नमुना प्रश्न समजणं महत्त्वाचे आहेत, कारण याच आधारावर पुढं चलून स्वाध्याय आहेत आणि याच आधारावर परीक्षेत सुद्धा गणित येतात बरं का. चौथा नमुना प्रश्न पहा. एक पेन व एक पुस्तक यांची एकूण किंमत 30 रुपये आहे. बघा बरं आता समजा ही एक पेन आहे, ही एक पेन आणि हे एक पुस्तक आहे. तर या दोघांची मिळून किंमत किती रुपये दिली आहे? 30 रुपये दिलेली आहे. पेनपेक्षा पुस्तकाची किंमत 16 रुपयाने जास्त आहे. या पेनपेक्षा पुस्तकाची किंमत आहे 16 रुपयाने जास्त. म्हणजे पेन जर 1 रुपयाचा असेल तर पुस्तक 17 रुपयाचं, बरोबर आहे, जास्त आहे. तर 2 पेनांची किंमत किती असा प्रश्न विचारला आहे. मग मुलांनो आता ह्या दोघांची बेरीज 30 यायला पाहिजे. मग सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, 30मधून 16 गेले, उरतात किती? 14. मग आता हे जे 14 आहे हे 14 आपल्याला पेनची किंमत ठरवता येणार नाही, कारण 14मध्ये जर 16 मिसळले तर ते 30 होते, म्हणजे नुसत्या पुस्तकाचीच किंमत 30 होईल. पण दोघांची बेरीज आपल्याला किती आणायची आहे? 30. म्हणून 14च्या अर्ध केलं तर किती येईल? 7. मग या पेनची किंमत 7 आणि या 7मध्ये जर 16 मिसळलं तर किती यायलंय? 23. म्हणजेच हे 16 आणि 7 यांची बेरीज केलं तर हे येतंय इथं 23, म्हणजे हे 23 आणि 7 झाले 30. म्हणून एका पेनची किंमत 7 रुपये, मग दोन पेनांची किंमत 14 रुपये. म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. समजला हाही प्रश्न? पहा बरं आता पहिला प्रश्न काय दिलेला आहे. अनिकेतकडे असलेल्या 2 रुपयांच्या व 5 रुपयांच्या नोटांची संख्या समान आहे. अरे हे तर नमुना प्रश्न पहिलाच आहे, जसं होतं तसाच आहे. म्हणजे बघा नमुना प्रश्न सुद्धा फार महत्त्वाचे आहेत बरं का. त्याच्याजवळ एकूण 560 रुपये असल्यास त्याच्याजवळ 2 रुपयाच्या किती नोटा? अशा प्रकारच्या प्रश्नात 2 रुपये आणि 5 रुपये ह्या ज्या नोटा दिल्या त्यांची बेरीज करायची. 5 आणि 2 ह्यांची बेरीज आली 7. आता जी बेरीज आली त्या बेरजेनं एकूण नोटांना भागायचं, म्हणजे 7नी 560ला जर भागलं तर 7 8 56 आणि वरून 0 घेतलं, 7नं परत 0ला भाग केला, उत्तर आलं 80. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर किती आहे याचं उत्तर मग 1. समजला? होता ना सोपा प्रश्न? लगेच हो म्हणू नका, पर्याय नंबर 3 आहे याचं उत्तर. नेक्स्ट, हा तर प्रश्न 2017च्या परीक्षेत आलेला आहे. बघा बरं काय म्हणलंय. प्रदीपजवळ 100 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा, म्हणजे 100 रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या, माहीत नाही ती संख्या किती आहे, त्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा 500 रुपयाच्या आहेत, निमपट नोटा 50 रुपयाच्या आहेत व दुप्पट नाणी 1 रुपयाची, असे मिळून 10,080 रुपये आहेत. तर प्रदीपजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? मग आता बघा, मग 100 रुपयाच्या किती नोटा विचारलंय आणि पर्याय दिलेत. मग अगदी सोपं आहे रे मुलांनो, 100 रुपयाच्या खालील पर्यायातील नोटा आहेत असं समजू. समजा आपण पर्याय नंबर 3 घेऊ. 100 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे किती झाले रे? 40च्या पुढं 2 शून्य झाले 4000. मग पुन्हा काय म्हणलंय? 100 रुपयांच्या नोटाच्या पावपट. मग 100च्या पाव म्हणजे किती? 25. 25 ह्या काय आहेत? 500च्या नोटा. मग 500 गुणिले 25 किती येईल? 25 न शून्यला गुणलं 0, पुन्हा 0 आणि 25 पाचा 125. 25 चोक 100 आणि 25 पाचा 125 झाले. आता हे चुकलं चुकलं, 100च्या पावपट करायचं नाही आपल्याला, तर ह्या 500च्या नोटा 100 रुपयाच्या नोटा किती आहे? 40. 40च्या पावपट म्हणजे 40च्या पावपट म्हणजे 10, म्हणजे 500च्या 10 नोटा म्हणजे हे झाले 5000. समजलं? निंपट नोटा म्हणजे या 40, 100च्या नोटा किती आहे? 40. 40च्या निंपट म्हणजे 20 नोटा ह्या कशाच्या आहेत? 50 रुपयाच्या. मग आता इथं 0 आणि 50 दोन्ही 100 आणि त्याच्यानंतर दुप्पट नाणी 1 रुपयाच्या म्हणजे 40च्या दुप्पट 80 म्हणजे 1 रुपयाच्या 80 नाणी. तर आता बघा बरं किती झाले? 4000 आणि 5 आणि 4 9000, 10,080. 10,080 हे बरोबर आलं. कशामुळं आलं? तर पर्याय नंबर 3 मुळं. म्हणून याचं उत्तर किती? पर्याय नंबर 3. प्रश्न व्यवस्थित वाचा. हा तर प्रश्न फार महत्त्वाचा आहे बरं का बालमित्रांनो. संदीपजवळ 42,378 पासून या क्रमांकापासून 42,432 क्रमांकापर्यंतच्या क्रमाने नोटा असलेले 100 रुपयाचं एक बंडल आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याच्यात कितीपासून कितीपर्यंत आहेत? 42,378 पासून ते 42,432. मोठी संख्या 42,432 मधून 42,378 वजा करू, मग किती येईल ती बघा. 12तून 5 गेले, 12तून 8 गेले, किती उरले? 4. आणि नंतर इकडला हातचा इकडं गेल्यामुळं 2, 12तून पुन्हा 7 गेले, उरले किती? 5. इकडं 0 0 0, 54 संख्या झाली आता. तर आता प्रश्न काय म्हणलाय पुढं बघा. तर आता 54 नोटा आहेत का? तर बघूया नंतर. त्या 100 रुपयांच्या नोटाऐवजी त्यांना 500 रुपयांच्या नोटा हव्या असतील तर 500 रुपयाचे एकूण किती नोटा होतील? मग आता बघा बंडलात नोटा किती आहेत? 42,378 पासून ते 42,432 क्रमांकापर्यंत आहेत. मला सांगा, परीक्षा क्रमांक टाकताना एका बेंचवर 5 नंबर आहे, दुसऱ्या बेंचवर 6, 7, 8, 9 आणि 10, म्हणजे किती नंबर आहेत हे?
5 नंबर होतील का? आपण जर गडबडीत 10मधून 5 वजा केले तर 5 नंबर म्हणतो. पण हे टोटल किती बेंच आहेत? 1 2 3 4 5 6. तसंच आता हे किती आहे? 54. पण आपल्याला त्यामध्ये एक वाढवायचं, कारण सुरुवातीचा जो क्रमांक आहे ते पण धरावा लागतंय, म्हणून झाले 55 नोटा. मग 55 नोटा कितीच्या आहेत? 100च्या. म्हणजे हे झाले 5500. आणि 500च्या नोटा किती येथे काढायचे म्हणून त्याला 500नं भागलं तर हे 0 कटला, हे 0, हे 0 कटला, हे 0, 5 1 5, 5 1 5, 5 1 5, उत्तर आलं 11. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1. लक्षात घ्या. समजलं मुलांनो? चला पुढचा प्रश्न बघूया. पहा बरं चौथा प्रश्न. जीवनने 50 रुपये, 100 रुपये व 500 रुपयाच्या प्रत्येकी 2 नोटा, प्रत्येकाच्या 2-2 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 20 रुपयांच्या नोटा मागितल्या. मग त्यानं बँकेत किती दिले? सगळ्याच्या 2-2 नोटा म्हणजे 50च्या 2 म्हणजे 100, 100च्या 2 म्हणजे 200, पण 500च्या 2 म्हणजे 1000, आणि सगळे मिळून 1300 रुपये बँकेत दिले. आणि त्यानं त्या बदल्यात 20च्या नोटा मागितल्या तर त्याला 20च्या किती नोटा मिळतील? फार सोपं आहे. 1300ला 20 न भागायचं, हे 0 कटलं, हे 0, बे एक बे, बे पंच 10, बे सख 12, एक उरलं बे पंच 10, उत्तर आलं 65. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. फार सोपा होता हा प्रश्न. काय मग पाचवा प्रश्न? फार सोपा आहे. सहलीसाठी 39 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 525 रुपये जमा केले. म्हणजे एका विद्यार्थ्यानं 525 म्हणजे 39 विद्यार्थ्यांचे 20,475 रुपये जमा झाले बरं का. त्यामध्ये 500 रुपयांच्या 40 नोटा, 500 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे झाली 20,000 रुपये व उरलेल्या 5 रुपयाच्या नोटा होता. मग उरलेले म्हणजे किती? 475 रुपयांच्या सगळ्या 5 रुपयाच्या नोटा होता. तर त्यात 5 रुपयाच्या किती नोटा होत्या? फार सोपं आहे. मग 475ला 5 न भागायचं, 5 1 5, 5 9 45, 46 47, 2 उरले, 5 5 25, उत्तर आलं 95. म्हणजे पर्याय नंबर 1 होता. हाही प्रश्न सोपा. बघा बरं, हाही प्रश्न फार सोपा आहे. ऋतुजाने 35 रुपये प्रति किलो दराने 6 किलो गहू, म्हणजे 35 गुणिले 6 केलं उत्तर आलं. 32 रुपये प्रति किलो दराने <clears throat> 3 kilo ज्वारी, 32 गुणिले 3 हे उत्तर आलं. व 280 प्रति किलो दराने अर्धा किलो चहा, अर्धा किलो म्हणजे अर्ध म्हणजे दोन दोन भागायचं, बे एक बे, इथं बे एक बे, बे चौकाटाने शून्याला शून्य, उत्तर आलं 140.
विकत घेतला व दुकानदारास 500ची नोट दिली, तर दुकानदार तिला किती रुपये परत देईल? मग तिचा खर्च किती झाला? 210, 96 आणि 140 याची बेरीज झाली 446. 500मधून 446 जर वजा केलं, 10मधून 6 गेले उरले 4, 9मधून 5 4 गेले उरले 5 आणि इथं 0, 54 रुपये. म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. सातवा प्रश्न तर एकदम इझी आहे. प्रत्येकी 15 रुपये प्रमाणे 6 आंबे आहे. प्रत्येकी 25 रुपये प्रमाणे 5 अननस विकत घेऊन मंदारने फळ विक्रेत्याला 100 रुपयाच्या 2 म्हणजे 200 रुपये व 50 रुपयाची एक म्हणजे 250 रुपये दिले. उरलेली रक्कम परत देताना फळ विक्रेत्याने त्याला 4 नोटा दिल्या. त्यापैकी एक नोट 5 रुपयांची होती, तर उरलेल्या 3 नोटा कोणत्या मूल्याच्या असतील? मग बघा आता 15 रुपयाप्रमाणे 6 आंबे म्हणजे 90 रुपये झाले, 25 रुपयाप्रमाणे 5 अननस म्हणजे ते झाले 125. मग खरेदी झाली 215, दिले 250, 250मधून 215 गेले उरले 35. मग 4 नोटा दिल्या, त्याच्यापैकी एक नोट 5ची होती, मग 35मधून 5 गेले उरले 30 आणि उरलेल्या 3 नोटा समान मूल्याच्या होत्या, तर ते आहे पर्याय नंबर किती? 2, 10च्या नोटा. हा तर प्रश्न 2023च्या परीक्षेत आलाय. निखिलने 3 चोकोबार विकत घेतले. दुकानदाराला 50 रुपयाची नोट दिल्यावर त्याला दुकानदाराने 5 रुपये परत दिले. 50मधून 5 गेले 45 आणि 45ला जर 3 न भागलं तर 3 1 3, इथं 3 1 3, 1 उरला 3 5 15, म्हणजे उत्तर आलं 15. 15 रुपयाला एक चोकोबार म्हणजे ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. एका चोकोबारची किंमत किती असं विचारलं होतं, ते आपल्याला समजलं. किती सोपा होता हा तर प्रश्न. पुन्हा पुन्हा तोच प्रश्न येतोय बरं का. बघा आता नमुना प्रश्नामध्ये पण होता आणि स्वाध्यायामध्ये पण आलेला होता. तसाच 9वा प्रश्न आलाय. अमयकडे 5 रुपये, 10 रुपये व 20 रुपयाच्या काही नोटा आहेत. या सर्व प्रकारच्या नोटा मिळून त्याच्याकडे एकूण 2450 रुपये आहेत. जर प्रत्येक प्रकारच्या नोटाची संख्या समान असेल तर प्रत्येक प्रकारच्या किती नोटा असतील? मग 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयाची बेरीज केली, ती येईल 35. त्या 35नं एकूण असलेल्या रकमेला भागायचं. 7 5 35, 7 3 21, 22 23 24, 3 उरले. पुन्हा 7 5 35, 0ला 0, 5 1 5, 5 7 35 आणि 0ला 0. उत्तर आलं 70, म्हणजे पर्याय नंबर 2.
पुन्हा एकदा तोच प्रश्न, सेम तेच बघावं, नमुना प्रश्नासारखाच. एक पुस्तक व एक वही यांची एकूण किंमत 64 रुपये आहे. म्हणजे बघा आता असं एक पुस्तक आहे आणि एक वही आहे. हे पुस्तक आणि वही या दोघांची किंमत मिळून 64 रुपये. पुस्तकाची किंमत ही, आता ह्या पुस्तकाची किंमत ही वहीच्या किमतीपेक्षा 18 रुपयाने जास्त आहे. ह्याची जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा 18ने जास्त आहे. तर दोन वह्यांची किंमत किती म्हणले? मग सेम तसंच 64मधून 18 वजा केले किती आले? 46. आणि 46च्या अर्धे किती? 46च्या अर्धे बे दोन्ही 4 आणि बे त्रिक 6 23. म्हणजे 23 आणि 18 यांची जर बेरीज केली 8 9 10 11 आणि इथं 41 आलं. आणि ह्याचं किती येतंय तर 23. 23 आणि 41 3 आणि 1 4 आणि 4 आणि 2 6 आले 64. म्हणजे एका वहीची किंमत 23, तर दोन वह्याची किंमत 46. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. बघा पुन्हा एकदा तेच यापूर्वी आलेल्यासारखंच गणित आहे. 50 रुपयाच्या एका बंडलात हे सिरियल नंबर आहेत बरं का, 8,67,185 या क्रमांकापासून 8,67,200 या क्रमांकाच्या नोटा उरल्या आहेत. तर बंडलात किती रक्कम उरली आहे? आता मला सांगा, परीक्षेच्या हॉलमध्ये 5 नंबरपासून ते 10 नंबरपर्यंत परीक्षा क्रमांक टाकलेत, म्हणजे किती बँच आहेत मग हे? 10मधून 5 गेले, 5 बँच आहेत का? नाही. 5 6 7 8 9 10 हे तर 6 बँच झाले, म्हणजे 5व्या क्रमांकालाही धरावा लागते. तसंच या मोठ्या क्रमांकामधून छोटा क्रमांक वजा केल्यावर उत्तर आलं 15, पण हा क्रमांक धरावा लागतो म्हणून ह्याच्यात एक मिसळलं, झाले 16 नोटा. किती रुपयाच्या 16 नोटा? 50 रुपयाच्या. मग 16 आणि 50 याचा गुणाकार केला ते किती आला? 800. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर 2. पहा बरं, पुन्हा एकदा तोच प्रश्न आलाय बरं का. काय दिले प्रश्नामध्ये? तर धनेश जवळ 50 रुपये, 20 रुपये, 10 रुपये व 5 रुपयाच्या समान नोटा आहेत. एकूण रक्कम 1020 रुपये असल्यास धनेश जवळ 50 रुपयाच्या किती नोटा आहेत? आता ज्या दिलेल्या नोटा आहेत त्याच्यापैकी कोणत्याही नोटाची संख्या विचारली तर हीच पद्धत वापरायची. सगळ्या नोटांची बेरीज करा, ती आली 85. मग त्या आलेल्या बेरजेनं तिथं दिलेल्या रकमेला भागायचं. 1020ला 85नं भागायचं. 5 1 5 आणि 3 उरले, 5 7 35, 5 दोन्ही 10, 0 आणि 5 चोक 20. पुन्हा 17नं भागा, 17 1 17, इथं 20ला 17नं भागलं, 17 1 17, 3 उरले, 17 दोन्ही 34. उत्तर आलं 12. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आहे याचं उत्तर मग पर्याय नंबर 2, 12. 13वा प्रश्न तर सुरू झाला की संपला वाटायला मला. 970 रुपयात 50 रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा येतील? 970ला 50नं भागलं, हे 0 कटलं, हे 0 कटलं, 5 1 5 आणि 4 उरले, 5 9 45, उत्तर आलं 19, म्हणजे पर्याय नंबर 3. हाही प्रश्न जसं जसं आपण पुढं चाललो तसं तसं सगळे प्रश्न सोपे यायलेत. सुशांतने 35 रुपये 5 पैसे ही रक्कम 35.5 रुपये अशी लिहिली तर त्या दोन रकमांमध्ये किती फरक पडेल हे मला सांगा. आपण 35 रुपये 1 पैसा कसं लिहितो असं, 35 रुपये 2 पैसे असं, 3 पैसे असं, 35 रुपये 5 पैसे असं लिहायचं. पण त्यानं लिहिलं 35 रुपये 50 पैसे, म्हणून 35 रुपये 50 पैशातून 35 रुपये 5 पैसे वजा केले, 45 पैशाचा फरक आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. बघा बरं, हाही प्रश्न वाचता वाचताच पूर्ण होतो. धनेशने 50 रुपये व 100 रुपयाच्या प्रत्येकी 8 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 10च्या नोटा मागितल्या तर त्याला 10 रुपयाच्या किती नोटा मिळतील मुलांनो? बघा, 50 रुपयाच्या 8 नोटा झाल्या 400, 100 रुपयाच्या 8 नोटा झाल्या 800, 800 आणि 400 झाले 1200, 1200च्या ऐवजी त्याला 10च्या नोटा घ्यायच्यात. म्हणून आता हे 0 कटलं, हे 0 कटलं, उत्तर आलं 120, जे की पर्याय नंबर किती आहे 3. 17वा प्रश्न सुद्धा वाचता वाचताच पूर्ण झाला. जोसेफने 3.5 रुपयाला एक पेन्सिल या दराने अर्धा डझन, अर्धा डझन म्हणजे किती 6, मग 3.5 रुपयाला एक, मग 6 पेन्सिलीची किंमत किती झाली 21 रुपये व 12.5 रुपयांचे एक पेन या दराने 2 पेन विकत गेले. मग 12.5 रुपयाला एक, मग 2 पेनचे झाले 25 रुपये. मग आता दुकानदाराला त्यानं 50ची नोट दिली तर दुकानदार जोसेफला किती रुपये परत करल? मग 21 आणि 25 झाले 46, 50ची नोट दिली त्यानं 46 घेतले, 4 रुपये परत. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर 3.
परत एकदा तोच प्रश्न आणि परीक्षेत आलाय 2019च्या. श्रीकांतने 900 रुपयांचे घड्याळ खरेदी केलं. त्याने दुकानदाराला 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये व 100 रुपयाच्या समान नोटा दिल्या. तर त्याने 20 रुपयाच्या एकूण किती नोटा दिल्या? मग सगळ्या नोटांची बेरीज झाली 180. 180 ला न 900ला भागलं, हे शून्य कटलं, हे शून्य, 18 1 18, 18 पंचे 90, उत्तर आलं 5. म्हणजे 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. बघा बरं बालमित्रांनो, 19वा प्रश्न. स्वराने 15,980 रुपयाचा फ्रीज, 20,740 रुपयाचा दूरदर्शन संच विकत घेतला. तिने 2,000 रुपयांच्या 19 नोटा दुकानदाराला दिल्या. तर दुकानदार स्वराला 10 रुपयाच्या किती नोटा परत करेल? आता बघा तुम्हीच सांगा, मला सांगा, तिची फ्रीजची किंमत आणि टीव्हीची किंमत झाली 36,720. 2,000च्या 19 नोटा दिल्या म्हणजे तिनं 38,000 रुपये दिले. 38,000मधून 36,720 वजा केले, 1,280 रुपये आले. आता हे सगळे 10च्या नोटा दिल्या म्हणजे त्याला जर 10नं जर भागलं तर हे शून्य कटलं, हे शून्य, उत्तर आलं 128, म्हणजे पर्याय नंबर 4. होते की नाही? मग हे सगळे गणित व्यवहारात उपयोगाचे होते की नाही? मग यापुढं तुम्ही असं म्हणणार का की मी जे आजपर्यंत शिकलो त्याचा उपयोग मला व्यवहारात कधीच झाला नाही? अगदी बरोबर आहे. स्कॉलरशिपचे विद्यार्थी असं कधीच म्हणणार नाहीत, म्हणूनच मला त्यांचा अभिमान आहे. धन्यवाद मुलांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात आणि शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करायला त्यासाठी सुद्धा.